21 फेब्रुवारीला कर्नाटक राज्य परिवहन मंडळाच्या बसमधील कंडक्टरला मराठी न बोलल्याबद्दल काही लोकांनी मारहाण केली. याच घटनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बस चालकावर कर्नाटकमध्ये चित्रदुर्ग इथे हल्ला झाला आणि त्याच्या चेहऱ्यावर काळं फासलं गेलं. याचे पडसाद महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यात उमटले. हा वाद इतका वाढला की दोन्ही राज्यांनी बस सेवा तात्पुरत्या बंद केल्या. हा वाद फक्त भाषेचा आहे का? कर्नाटक महाराष्ट्र हा वाद नक्की काय आहे आणि आता घडलेल्या घटनांनी तो पुन्हा का उफाळून आलाय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर या बसच्या वादाला सुरुवात झाली 21 फेब्रुवारीला. कर्नाटक राज्य परिवहन मंडळाच्या बसमध्ये बेळगावहून सुलेभावीला जाण्यासाठी एक अल्पवयीन मुलगी आणि मुलगा चढले. तेव्हा बसमध्ये कंडक्टर होते महादेव हुक्केरी. मुलीने कंडक्टर महादेवकडून 2 तिकीट्स मागितली. कर्नाटक सरकारच्या नियमांप्रमाणे महादेव यांनी मुलीला मोफत तिकीट दिलं. पण जेव्हा महादेवने मुलीला तिच्यासोबत असणाऱ्या मुलाचं तिकीट काढायला सांगितलं तेव्हा तो सुद्धा मोफत प्रवास करू इच्छितो असं ती म्हणाली. त्यावर महादेवने स्पष्ट केलं की मोफत तिकीट फक्त महिला प्रवाशांसाठी आहे आणि कोणत्याही मुलाला मोफत तिकीट दिल्यास त्याला निलंबित केलं जाऊ शकतं. यावर मुलीने महादेवला मराठीत बोलायला सांगितलं. महादेवने आपल्याला फक्त कन्नड येते, तुम्ही कन्नडमध्ये बोला असं सांगितल्यावर बसमध्ये वाद वाढला. तेव्हा बसमध्ये बसलेल्या 6 ते 7 जणांनी कंडक्टरवर हल्ला केला. पुढे सन्ना बालेकुंद्रीजवळ बस थांबताच मुलीसोबतच इतर 20 लोकांनी कंडक्टरवर हल्ला केला. यानंतर पोलिसांनी 4 जणांना अटक केली. कंडक्टरवर हल्ला केल्याबद्दल त्या अल्पवयीन मुलीला ताब्यात घेण्यात आलं, तर त्या अल्पवयीन मुलीने कंडक्टरवर लैंगिक छळाचा आरोप केलाय. पोलिसांनी कंडक्टर विरुद्ध पोक्सो कायद्याच्या कलम 12 अंतर्गत गुन्हा दाखल केला. नंतर या प्रकरणाचे पडसाद दोन्ही राज्यात पाहायला मिळाले. कर्नाटकच्या चित्रदुर्ग भागात कर्नाटक नवनिर्माण सेनेच्या सदस्यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बस चालकाला कर्नाटकात येताय तर कन्नडच बोलायचं असं म्हणत त्याच्या तोंडाला काळं फासलं आणि बसच्या खिडक्या फोडल्या. या प्रकरणावरून महाराष्ट्रात उबाठा शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी कोल्हापूरच्या मध्यवर्ती बस स्थानकात कर्नाटक सरकारला इशारा देत कर्नाटकच्या बसवर भगवा ध्वज फडकवला. पुण्यात सुद्धा काही लोकांनी कर्नाटकला जाणाऱ्या बसला काळं फासलं. नंतर दोन्ही राज्यातली बस सेवा बंद करण्यात आली. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हा वाद ज्यामुळे उफाळून वर आला होता त्या अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांनी KSRTC कंडक्टरवर नोंदवलेली तक्रार मागे घेण्याचा प्रयत्न केलाय. या निर्माण झालेल्या वादाला शांत करण्यासाठी तिचे पालक तक्रार मागे घेणार आहेत. ते स्वतः कन्नड समर्थक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. हा वाद किरकोळ होता का? तर तिकिटावरून सुरू झालेला हा वाद किरकोळच होता, पण कन्नड आणि मराठी हा वाद संवेदनशील आहे आणि त्याला इतिहास सुद्धा आहे. 1947ला भारत स्वतंत्र झाल्यानंतर भाषेच्या आधारे राज्य विभागली गेली आणि तशी निर्माण करण्याची मागणी केली जाऊ लागली. यानंतर 1956 मध्ये राज्य पुनर्रचना कायदा लागू करण्यात आला. या अंतर्गत 14 राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्यात आले. त्यावेळी महाराष्ट्राला बॉम्बे आणि कर्नाटकाला म्हैसूर म्हणून ओळखलं जायचं. यावेळी राज्य पुनर्रचना आयोगाच्या शिफारशींनुसार बेळगाव, कारवार, बिदर आणि भालकीसह अनेक मराठी भाषिक भाग कर्नाटकात विलीन करण्यात आले.
पण वाद सुरूच राहिला. पुढे 1966 साली या वादावर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारने सरन्यायाधीश मेहरचंद महाजन यांच्या अध्यक्षतेखाली एका आयोगाची स्थापना केली. या आयोगाने 264 गावं महाराष्ट्राला आणि 247 गावं, ज्यात बेळगाव सुद्धा होतं, ते कर्नाटकला देण्याची शिफारस केली. महाराष्ट्राने हा अहवाल नाकारला. कर्नाटकने त्याची अंमलबजावणी करण्याची मागणी केली. पण महाजन आयोगाचा अहवाल सुद्धा हा वाद काही सोडवू शकला नाही. पुढे 1986 मध्ये कर्नाटक सरकारने बेळगावला दक्षिण कर्नाटकशी जोडण्याचा प्रयत्न केला, ज्याला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात विरोध झाला. यावेळी मराठी आणि कन्नड समर्थकांमध्ये हिंसाचार सुद्धा झाला. नंतर 2004 मध्ये महाराष्ट्राने 865 गावं आणि बेळगाव महाराष्ट्रात समाविष्ट करण्यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. कर्नाटक सरकारने याचा विरोध केला. त्यांचं म्हणणं हे होतं की हा एक राजकीय मुद्दा आहे आणि तो कोर्टात सोडवता येणार नाही. 2006 मध्ये कर्नाटक सरकारने बेळगावला आपली दुसरी राजधानी घोषित केली आणि तिथे विधानसभेचे सत्र आयोजित केलं. महाराष्ट्र समर्थकांनी याला कर्नाटकची जबरदस्ती असं संबोधलं. महाराष्ट्राचा दावा कमकुवत करण्याची ही एक चाल होती. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी बेळगाववर महाराष्ट्राचाच हक्क आहे असं वक्तव्य केलं होतं, ज्याचा कर्नाटकने तीव्र विरोध केला होता. पुढे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी मावळती भागात राहणाऱ्या या वादाशी संबंधित आंदोलकांना स्वातंत्र्य सैनिक पेन्शन आणि मोफत उपचार देण्याची घोषणा केली. त्याच्यावर तत्कालीन मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी महाराष्ट्रातील कन्नड शाळांसाठी अनुदान जाहीर केलं होतं. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील 40 गावांवर दावा केला होता. थोडक्यात दोन्ही राज्यांचे राजकीय पक्ष आपापल्या राज्यांच्या बाजूने एकजूट आहेत. एवढा इतिहास वादालाय. त्यामुळे तिकिटावरून सुरू झालेला हा वाद मराठी कन्नडवर पोहोचलाय आणि आता दोन्ही राज्यातील सरकारी बस प्रवास बंद आहे. पोलिसांच्या देखरेखीखाली हा प्रवास पुन्हा सुरू करण्याचं म्हटलं जात आहे. पण प्रवास जरी सुरू झाला तरी वाद कायमच राहील. त्यावर तोडगा निघेल की नाही हे वेळच ठरवेल. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.